Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. ऐन सणात तासगावात चेटकिन आणि भूतांचा वावर. भूतांच्या प्रकारामुळे लहान मुलांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण. भूत आणि चेटकीन पाहून पालकांचीही उडाली घाबरगुंडी. प्रकार पाहून तुमच्या डोक्यावरील अंधश्रद्धेचे भूत उतरणार. गणेश उत्सवानिमित्त अनेक मंडळांच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक व अन्य प्रकारचे उपक्रम राबवून लोकांमध्ये जनजागृती सुरू असते. अशाच पद्धतीने तासगाव येथील लक्ष्मी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने वेगळ्याच पद्धतीने देखावा सादर करून अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्य हाती घेतले आहे. त्यानुसार तासगाव येथील लक्ष्मी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या गणेश मंडळाने डेकोरेशन म्हणून कृत्रिम चेटकीन आणि भूतांचा शो ठेवला आहे. अशाच पद्धतीने लोकांना भीती घालून समाजात अंधश्रद्धेचे भूत लोकांच्या डोक्यावर बसवले जाते. त्यामुळे अंधश्रद्धा ही कृत्रिम भूताप्रमाणे आहे. त्यामुळे लोकांनी अशा अंधश्रद्धेला बळी पडू नये असा संदेश या गणेश मंडळाकडून देण्यात आला आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज Tasgaon.
लक्ष्मी देवीची संकल्पना विचारात घेऊन लक्ष्मी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाची स्थापना दोन हजार एक साली करण्यात आली. या मंडळाची स्थापना करण्याचा पाठीमागे हेतू हा होता की या सामाजिक कार्यामध्ये या मंडळानं मोठं योगदान द्यावं आणि समाजामध्ये या मंडळाचं नावलौकिक व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रकारची जिवंत देखावे गणेशोत्सव काळामध्ये साजरे करण्यात आले. पंचवीसावे वर्ष पूर्ण ह्या वर्षी झालेले आहे. प्रत्येक वर्षी नागरिकांनी या मंडळाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याने हे मंडळ नावलौकिक म्हणून तासगाव शहरामध्ये ओळखलं जातं. आता जिवंत देखावामध्ये सामाजिक कार्याची प्रेरणा ही नागरिकांना भावली गेली आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून यावर्षी वेगळं पण काहीतरी असावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी या राज्यासाठी जो अंधश्रद्धाविषयक कायदा संमत केला, या कायद्यातून गोरगरीब पीडित लोकांना जो प्रचंड मोठ्या प्रमाणात बुवाबाजीचा त्रास होत होता, भूताटकीसारखे काही संकल्पना खऱ्या नसताना सुद्धा नागरिकांना अडचणीच्या ठरत होत्या आणि हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून यावर्षी गणेशोत्सव काळामध्ये भूत ही संकल्पना खोटी आहे आणि समाजाने या संकल्पनेवर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. भूत म्हणजे काय काही नसून मनुष्यच भीतीदायक वातावरण निर्माण करून समाजामध्ये फसवणूक करत होता. इतकेच नव्हे तर गोरगरीब जनतेला आज बुवाबाजी मोठ्या प्रमाणात फसवणूक करतात आणि हा थोतांडपणा थांब थांबवण्यासाठी आम्ही यावर्षी अंधश्रद्धेविषयक प्रेरणा घेऊन गणेशोत्सव काळामध्ये ही संकल्पना राबवलेली आहे. तासगाव शहरातील नागरिकांनी आणि सर्वसामान्य लोकांनी या गुहेला आणि अंधश्रद्धेविषयक कायद्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याबद्दल मंडळाच्या वतीनं मी सर्व तासगाव नागरिकांचं हार्दिक असं अभिनंदन करत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.